अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचारानंतर गावकऱ्यांनी पाळाला कडकडीत बंद इगतपुरी तालुक्यात अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचारानंतर गावकऱ्यांनी कडकडीत बंद पाळालाय गावकऱ्यांनी एकत्र येत या घटनेतील आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर व घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील घटनास्थळी दाखल असून त्यांनी गावकऱ्यांशी चर्चा करत योग्य कारवाईचे आश्वासन दिले परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे दोन मुख्य आरोपी ताब्यात असून त्यांचे निलंबन करण्यात आले असून अजून चार कर्मचाऱ्यांचे निलंबन केले जाणार आहे अजून कोणी या घटनेत सहभागी आहे का याचा तपास घोटी पोलिस स्टेशन अंतर्गतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी दीड वाजे सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पुल स्टेशनला गुन्हा नंबर अठ्ठावन्न आपली दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम चौसष्ट पासष्ट पंच्याहत्तर आणि फोक्सो ॲक्ट कलम चार आठ बारा यांच्यासह दाखल झालेला आहे गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल गावामध्ये सध्या शांतता आहे योग्य तर पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे या प्रकरणामध्ये त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक भूमिका आहे परंतु त्यानं जी केली ती भूमिका चुकीची आहे याच्यामध्ये मुख्याध्यापकावरती गुन्हा दाखल झाला शिक्षकाने मुलीला पाठवलं हा त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती आता ह्या गुन्ह्याला सहकार्य करणे कारण की त्याला हे माहिती आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतोय म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करता पाठवली म्हणजे त्याला त्याची गुन्हा करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसत आहे म्हणून त्याला हे आरोपी केलेलं या गुन्ह्यामध्ये